नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्राच्या पुढच्या काही दिवसांच्या हवामानावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे पंजाबराव डख यांनी आठ ते अठरा ऑगस्टचा जो अंदाज दिलाय त्यावर आधारित तर अ, पुढचे हे बारा दिवस पाऊस कसा असेल, कुठे जोर जास्त असेल आणि काय काळजी घ्यावी लागेल हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच.
विशेषतः तो धुमाधार पाऊस आणि पूर परिस्थितीचा इशारा आहे ना, त्याबद्दल जरा जास्त जाणून घ्यायचंय.
बरोबर. ही माहिती मुख्यत्वे शेतकऱ्यांसाठी आहे असं दिसतंय. यात तारखा आणि जिल्हे पण दिलेत. तर याचा आपण थोडा अम, आढावा घेऊया.
चला तर मग पहिला टप्पा घेऊया आधी, आठ ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट. काय म्हटलंय?
आठ तारखेपासून पाऊस सुरू होईल.
हो, आठ ऑगस्टपासून काही ठिकाणी सातला पण थोडी सुरुवात होऊ शकते असंही म्हटलंय.
अच्छा.
आणि हा सुरुवातीचा पाऊस साधारण दहा अकरा ऑगस्टपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात हजेरी लावेल असं दिसतंय.
म्हणजे रोज थोडा थोडा की सलग? नाही, त्यात पण एक क्रम आहे. म्हणजे सुरुवातीला पाऊस येईल, मग मध्ये थोडी म्हणजे दोन दिवसांची उघडीप मिळण्याची शक्यता आहे आणि मग पुन्हा जोर वाढेल.
अच्छा, उघडीप पण आहे मध्ये. बर, सुरुवातीला कुठे जा जोर असेल? यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव.
हो, म्हणजे अंदाज असा आहे की जोर सुरुवातीला दक्षिण महाराष्ट्रात जास्त असेल. तुम्ही जे जिल्हे सांगितले, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा आणि तिकडे कर्नाटक आणि तेलंगणा सीमावर्ती भाग, तिकडे जोर अधिक राहील, कारण पाऊस दक्षिणेकडून येतोय असं म्हटलंय.
हं हं. अच्छा, दक्षिणेकडून एंट्री आहे तर.
अगदी. मग तो हळूहळू उत्तरेकडे सरकेल, म्हणजे जामखेड, कर्जत, आष्टी, बारामती मार्गे अहमदनगर म्हणजे आता अहिल्यानगर, शिर्डी, कोपरगाव, निफाड, नाशिककडे जाईल.
आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, अकोला, अमरावती.
तिकडेही पाऊस असेल. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इथेही पोचेल. पण जसजसा उत्तरेकडे जाईल तसा कदाचित सुरुवातीचा जोर थोडा कमी असू शकतो.
ओके, म्हणजे आठ ते अकरा ऑगस्ट दक्षिणेकडून सुरुवात आणि मग हळूहळू राज्यभर पसरेल, पण जोर दक्षिणेत जास्त.
ठीक आहे.
बरोबर. पण मग बारा तेराला उघडीप आणि मग चौदा ऑगस्टपासून काय? इथे काहीतरी मोठं बदलणार आहे असं वाटतंय अंदाजात.
हो, इथेच इथेच जरा जास्त लक्ष देण्याची गरज आहे, कारण चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या काळात संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस अपेक्षित आहे असं स्पष्ट म्हटलंय.
संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी?
हो, आणि नुसता मोठा पाऊस नाही, तर पूर्वी जशी पूरसदृश्य परिस्थिती झाली होती काही ठिकाणी, तशी शक्यता पुन्हा वर्तवली आहे.
अरे बापरे, म्हणजे हा अंदाज खरंच गंभीर आहे.
हो ना, संपूर्ण राज्यात एकाच वेळी मुसळधार पाऊस ही खरंच एक महत्वाची बाब आहे.
मग याच दरम्यान शेतकऱ्यांसाठी काही सल्ला दिलाय का त्यांनी?
हो, दिला आहे. जी मध्ये उघडीप मिळण्याची शक्यता आहे ना, साधारण अकरा तारखेनंतर दोन तीन दिवस, बारा तेरा तारखेला, त्या काळात शेतकऱ्यांनी आपली रखडलेली कामं, विशेषतः फवारण्या वगैरे असतील तर त्या आटपून घ्याव्यात, कारण चौदापासून परत जोरदार पाऊस येऊ शकतो.
हो. आणि अजून एक इशारा दिलाय ना, विजांचा?
अगदी बरोबर. येणाऱ्या पावसात विजांचं प्रमाण जास्त असू शकतं, त्यामुळे विशेष काळजी घ्यायला हवी असं सांगितलंय.
ठीक आहे.
आणि एक गोष्ट अजून, म्हणजे हवामान अंदाज तर बदलू शकतात, त्यामुळे वातावरणात काही अचानक बदल झाला तर नवीन सूचना दिली जाईल असंही त्यांनी नमूद केलंय.
हो, ते तर आहेच, म्हणजे लक्ष ठेवावं लागेल.
हो, ताज्या माहितीकडे लक्ष ठेवणं महत्वाचं आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर आठ ते अकरा ऑगस्ट पाऊस, सुरुवात दक्षिणेकडून, जोर दक्षिणेत जास्त. मग बारा तेराला उघडीप मिळण्याची शक्यता.
हम्म.
आणि मग चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात मोठा धुमाधार पाऊस, अगदी पूर परिस्थिती येऊ शकेल असा अंदाज.
हो.
शेतकऱ्यांनी उघडीपीत कामं करून घ्यावीत आणि विजांपासून सावध राहावं.
अगदी बरोबर. ही झाली चर्चेची मुख्य गोष्ट. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
बोला.
म्हणजे हा जो चौदा ते अठरा ऑगस्टचा अंदाज आहे, विशेषतः पूर परिस्थितीचा इशारा, याचा विचार फक्त शेतीपुरता मर्यादित न ठेवता, म्हणजे सामान्य जनजीवन, वाहतूक व्यवस्था, इतर पायाभूत सुविधा यावर काय परिणाम होऊ शकतो आणि त्यासाठी स्थानिक पातळीवर, म्हणजे प्रशासन म्हणा किंवा नागरिक म्हणून आणखी कोणती खबरदारी घेता येईल याचाही विचार करायला हवा असं वाटतं.
उहुं.